ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पश्चिममधील गांधारी परिसरात असलेल्या रॉयस गॅलेक्सी या 8 मजली इमारतीत रविवारी दुपारी एक भीषण अपघात घडला. इमारतीतील लिफ्ट अचानक सहाव्या मजल्यावरून कोसळल्याने 8 जण जखमी झाले असून त्यापैकी 4 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. दोघांच्या पायांना फ्रॅक्चर झाले असून त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना त्यावेळी घडली जेव्हा पाचव्या मजल्यावर राहणाऱ्या अंकित मेस्त्री या व्यक्तीच्या घरी गणपती दर्शनासाठी काही नातेवाईक आणि मित्रमंडळी लिफ्टने वर जात होते. त्याचवेळी सहाव्या मजल्यावर लिफ्ट अचानक जोरात कोसळली. अपघात घडताच परिसरात एकच गोंधळ उडाला. स्थानिक रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार सदर लिफ्ट अनेक दिवसांपासून दुरुस्तीअभावी बंद होती. तरीदेखील ती लिफ्ट कार्यान्वित ठेवण्यात आली होती, असा आरोप नागरिकांनी केला आहे. रॉयस गॅलेक्सीमध्ये 2 लिफ्ट असून एक लिफ्ट बंद असतानाही ती वापरली जात होती. हा प्रकार अत्यंत निष्काळजीपणाचा असून रहिवाशांच्या जीवाशी खेळ केल्याप्रकरणी संबंधित मेंटेनन्स कंपनीवर आणि इमारत व्यवस्थापनावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. इमारतीच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून केवळ लिफ्टच नव्हे तर फायर लाईन आणि आणीबाणी दरवाजे, सुरक्षिततेच्या अन्य साधनांचीही स्थिती तपासणे अत्यावश्यक असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लिफ्ट आणि सुरक्षाविषयक बाबीकडे दुर्लक्ष केल्यामुळेच हा अपघात घडल्याचा आरोपही करण्यात येत आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कडक उपाययोजना करण्याची गरज आहे.
ॲक्च्युली आम्ही मित्राच्या घरी गेलेलो गणपती दर्शनासाठी. तो फिफ्थ फ्लोअरवर होता आणि एट फ्लोअरवर जेवणाचा कार्यक्रम होता. तर आम्ही दर्शन झालं आमचं सर्व मित्रांचं. मग आम्ही एकसोबत सर्व आठव्या माळ्यावर जात होते जेवायसाठी. तर त्या लिफ्टमध्ये आम्ही गेलो आणि लिफ्टमध्ये आम्ही 7 ते 8 लोक होतो. तर लिफ्ट पाचव्या फ्लोअरतून सहाव्या फ्लोअरवर थोडीशी वरती गेली आणि मग त्यानंतर खूप जोरातून खालती पडली. अच्छा. आम्ही टोटल 8 लोक होती, 7 ते 8 आणि 4 लोकांना इंजरी झाली, बाकी 4 ठीक आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.